काय साहेब ते आले नो पेपरला आज कोल्हापूर हात काय नाही रे तोंडाला पॉर्डर पुसल्यावर आहे हातवाढ करायची असती गांधीनगर काय नाही रे त्यात दोन्ही अमेडीश काय नाही त्यात बरोबर आता जे दिल्यात की नाही कोंडा असतात का त्या पाचगाव उजगाव तुला सांगतो कळंबा बिळंबा आता तुला सांगतो महापालिकेला एवढा ताप आहे ते घेऊन तुला सांगतो तिथलं ब रस्त बघितलं तर बो गल्ली बोळासारखं रस्ता येत तुम्ही रुंदी कुठल्या अंगिशाशी गाडी जाणार काय सुविधा देणार भाई असती इथं सुविधा द्यायला अनेक प्रश्न आहेत रे कोल्हापूरची तिकडे कोणाचं लक्ष नाही उठलं नुसतं हातवाड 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 केला म्हणजे प्रश्न मिटणार आय टी पार्कचा प्रश्न आहे ते क्षेत्राचा प्रश्न आहे तुला फेरीवाल्यांचा प्रश्न आहे पार्किंगचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे कुठले नाही सांगाय रस्त्याचे प्रश्न आहे काय तिथे काय उत्पन्नाचा आता कचऱ्यासाठी आम्हाला त्या ही जी जागा घेतलेली दोन तीन केसेस आहेत आमच्या टोपची काय झालं पुढं रात गाई बाद गाई असे कामं चालू आहेत नुसतं पेपर आता ते अतिक्रमण पेपर आल्यावर काढल्या जातात किती विचार पार्किंग आहे का सुलभ शौचालय काय काय आहे सांग ना इथे कोल्हापूरचं नुसतानी आलेले पैसे काय करतात हे आधी इथले पैसे काय करतात काय नियोजन आहेत कुठले रस्ते गटारी सरळ आहेत दाखव तोंडाला जाळी रात गई बाद गई चला दोन महिन्यात असतं वाहून पण गेले हे सांगतात डबरबी बरबी डबर काय करतात अधिकारी वास्तविक अधिकाऱ्यांच्या जबाबदारी टाकाय पाहिजे त्याशिवाय ही सुधारणार नाही काय कॉन्ट्रॅक्टर मराठी तसं अधिकाऱ्याच नाही घेतलं पाहिजे तुम्ही बघताना क्वालिटी नियोजन बद्दल बघायचं काम आहे का नाही आणि काय नाही हातवाडाने काय गावाय ते गावायची हात हातवाडीला काय त्यातनं उत्पन्न महापालिकेला मिळणार आहे खरी आहे ते गांधीनगर एमआडीशा ह्या आली पाहिजे होती उत्पन्नाचं साधन ज्याच्या महापालिका कुठला खर्च करणार शासन किती देत नाही आता पण किती दिलं आता मी ऐकून हजारो कुठे आले असं दाखवत्यात ह्याला हजार आलं ह्याला दोनशे आलं त्याला एवढं आलं त्याला आलं कुठे गेलं काय गेलं काहीच कळत नाही काही का का एक ग्रीनांगण सरळ आहे काही एक बाग सरळ आहे काय सरळ आहे बरोबर पाण्याचा प्रश्न आहे बोंबा बोंब पाण्याचा आहे आता ते थेट पाईप लाईम केलं सरळ कुणाला पाणीच नाही एक दिवस येते एक नाही हा बोंब पडतोय तो तो बंब पडतोय काय आहे आणि कोणाला ताळ मी नाही बोलणार आहे तर तोंड दिवस आलं आणि नुसती पदं पाहिजेत उभा माराय पाहिजे सुविधा नुसत्या पाहिजेत विकास करायचा बोंबा आहे आणि जनतेला पण काय आहे हां रात गई बाद गई तेवढाच विषय काढतात पुढे विचारला आता पुढचं आता तुला रेड झोनचा प्रश्न आता पूर आलं मग हिंच्या लक्षात येते कुठलीही गोष्ट अशी नाही आहे त्यामुळे काय बोलणार आहे काय बोलायचं आहे त्या अधिकाऱ्यांना त्याचं सुख दुख नाही लोकप्रतिनिधींना नाही पदाधिकाऱ्यांना नुसता रोपा खुर्च्या पाहिजेत गाड्या फिरवाय पाहिजेत हेच यांचा विकास आहे हे जर माझं म्हणणं विजय सरदार जे हिंजेवड्या महापालिकेचं पचत नाही मी एकदा सोन दादा सांगितले इथंच करायचं ना इथेच कोल्हापुरी कोल्हापूर नगरी आहे कोल्हापूर नगरी आहे आई देवी बघून गेली